आहे का तुम्ही जरा वाचून आणि त्या कोण आहे त्याला बोलवून घ्या.
नाही सर, मी त्यांना आपल्याला उत्तर देतो सर, मी त्याला लेखी उत्तर पण देतो. हां.
नाही, त्याला बोलवून घ्या ना, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे ना केनवड्याचा बोलवून घ्या. आम्ही एक अर्ध्या तासानं परत येतो, त्याला घ्या इथं बोलून, त्याला समोरासमोर विचारूया. त्या सगळीकडे जर असा पद्धतीचा आगाऊपणा असेल तर त्याला विचारूया ना जाऊ. मध्ये बामणीची एक बातमी आली होती, सगळा व्हिडिओ केला होता. बंद असलेला दार उघडून, राहत्याला घर उघडून आतमध्ये गेला, आतमध्ये जाऊन मीटर बदलला आला आणि होती त्याची कडी लावली. ही कुठली पद्धत आहे? अशा सूचना दिल्या तुम्ही खाली त्यांना.
नाही, तसं काय सूचना नाही. आम्ही पूर्व
बरं, त्यानंतर आम्ही येऊन साहेब इथं भेटून गेलो होतो, तुम्ही नव्हता, तुमच्या बाकी लोकांनी सांगितलं असेल का तुम्हाला, तर असं काय परत होणार नाही म्हणून त्यावेळी सांगितलं होतं. नाही साहेब, आम्हाला जुने मीटर कधी बदलणार आहे तेवढं कळवा. आम्हाला हाय त्या मीटरचं आम्हाला काय हे सांगू नका, त्याचं आम्हाला आम्ही ऐकायसाठी आलेलो नाही. ते डिजिटल किती फायद्याचा आहे, किती तोट्याचा आहे, 80 पैसे फायदा आहे काय 90 पैसे तोटा आहे, हे आम्ही ऐकायला आलेलोच नाही तुमचं. आम्हाला जुने मीटर आमची पाहिजे ते सांगायसाठी आलेलं आहे. पण नवीन मीटर ज्याला ज्याला बसलेलं आहे, तुम्ही हे फायदा सांगायला लागलाय, त्याला 200-300 200-300 रुपये बिल जादा आलेले आहे. आमच्याकडे तसे पुरावे आहेत.
नाही, आता इथं कसं कागल उपविभागामध्ये जवळजवळ आपण 15,000पेक्षा जास्त मीटर बदलले आहेत ऑफिसच्या अंडर जेवढे मीटर
ते कुणाला न विचारताच बदलले ना.
तर त्यामध्ये अगदी तक्रारीचं प्रमाण एकदम नगण्य आहे.
त्या 15,000ची लिस्ट द्या, आम्ही जरा बैठक घेतो त्यांची.
आता आम्ही कोणाची जर तक्रार आली तर आम्ही त्याला ते जागेवर तिथं सिरीजमध्ये मीटर लावून ते आम्ही त्यांचं समाधान होईपर्यंत तिथं ते करतो.
आता बघा, आमचं समाधान फक्त एकातच आहे, तुम्ही आमचं समाधान करायसाठी बसलाय ना इथं.
तुम्हाला असं बाबा
नाही साहेब, माझा एक प्रश्न आहे. आता तुम्ही काय म्हटला, कमर्शियल मीटर बदलायचे, मग घरकुलमध्ये सगळे रेसिडेन्सीच आहेत ना लोक, त्यांची मीटर का बदलली गेली?
नाही, आत्ताचा वेळ आमचं कमर्शियल इंडस्ट्रियल बदलायचं चालू आहे.
अहो ते पण परवानगी घ्यायला लागणार ना, कंझ्युमरची परवानगी घ्यायला नको तुम्हाला.
नाही, तेच की त्यांनी आता सांगितलं ऑलरेडी, तिथं दोन लोकांना सांगितलं असं त्यांचं म्हणणं आहे. तो विचारतो मी माहिती घेतो. हां, सांगतो इंटिमेशन देतो मी.
साहेब, दोन लोकांना सांगितले म्हणतात ना, आम्ही एक वेळ मान्य केलं त्यांचं, दोन लोकांना सांगितले, पण 9 मीटर का बदलले? मग दोन बदलायला पाहिजे होती.
नाही, त्या कॉम्प्लेक्समध्ये ती बदलली असतील सगळी, जेवढे आता व्यापारी ग्राहक आहेत ना तिथे त्यांची सगळ्यांनी बदलली.
नाही, पण ते असं
गेले सगळीकडेच बदललं ना एका ठिकाणी.
बदलता ते सांगू द्या ना आमचं आम्हाला जुनं बदलून. तुम्ही दिवसा किती पडणार आहे आणि रात्री किती पडणार आहे सांगू हे पहिल्यांदा जिओला असंच केलं होतं. सुरुवातीला नेट सगळा फुकट दिला होता आणि नंतर आता बोकांडी बसले महिन्या 700-700 900-900 आणि 1000-1000 रुपये 3 महिन्याला घ्यायला लागले. आणि ही कोण दुसरी नाही, तेच आहे. तुम्ही ही मीटर आमची कधी बदलून देणार आहे सांगा.
ते आता ते बघतो जरा सिस्टीममध्ये काय आहे त्यांची त्यानंतर कळवतो.
नाही नाही अवा साहेब, तुम्ही सिस्टीमचं काय सांगू नका आम्हाला. ही मीटर आमची एक तर तुम्हाला सांगितलं नाही त्यांनी बदलतो म्हणून, याचा अर्थ काय तुम्हाला याचं माहित नाही म्हणजे तुम्हाला पण सांगितलेलं नाही.
नाही नाही, त्यांनी एक लिस्ट दिलेली आहे ते प्रायोरिटीनं ते औद्योगिक आणि व्यापारी ग्राहकांचे मीटर आम्ही बदलायला सांगितले त्यांना, त्या लिस्टप्रमाणे ते बदलले.
ऐका, आम्हाला पण सांगितलेलं नाही. आणि मग ही घरगुती बदलले त्याचं काय?
ते आधी बदलत घरगुती.
आधी नाही, त्या एका वेळी सगळे बदलले.
ते बघतो मी काय ठीक आहे, मी ते डिटेल घेऊन ना तुम्हाला मी लेखी कळवतो त्याच्यानुसार.
एका वेळी सगळे बदलले.
हां.
तुम्ही कधी बदलणार आहे सांगा आम्हाला. ते आमची
त्या माणसाला पण मी
याचा साहेब उद्रेक होणार. तुम्ही आज संध्याकाळपर्यंत जर नाही कळवला तर त्याचा उद्रेक होणार. आज संध्याकाळपर्यंत आपण वाट बघतोय. तुम्ही किती वाजता येते सांगा.
नाही, आम्ही फोनवर कळवतो, आपला नंबर दिला तर कळवतो.
नाही, ते येतील ना, ज्यांची तक्रार आहे ते तक्रारदार येतील, ते त्यांना माहिती द्या.
देतो देतो.
ते आम्हाला माहिती देतील.
चालेल, माहिती.
किती वाजता येते सांगा.
संध्याकाळी या की 3-4 वाजता. देतो आम्ही. काय किती बदललं काय बघतो. किती हे झालं काय बघतो, माहिती देतो.
आणि इथून पुढं असं एकही मीटर बदलता कामा नये. त्याचं स्टेटमेंट तुमच्या सही शिक्क्यानिशी त्यांच्याकडे द्या, मीडियाला द्या. हे असे रोज वाद करत बसण्यापेक्षा तुमच्या आणि आमची काही दुश्मनी नाही, पण जर त्या ठेकेदारच्या याच्यामुळे जर रोज उठून इथं वाद करायला आम्हाला पण वेळ नाही, पण याचा फार मोठा उद्रेक पण झाल्याशिवाय राहणार नाही.
तेच जरा चेक करतो मी आणि आपल्याला कळवतो. चेक करून कळवतो काय
नाही, कधीपर्यंत कळवत चेक करून कळवाय. असं काय तुम्ही त्यांना पत्र दिलं असेल तिची आम्हाला कॉपी द्या. मग आम्ही काय करायचं पुढचं बघतो.
कुलूप घातलेलं, कुलूप तोडून दार तोडलेलं आहे. जाळीचं दार होतं, कुलूप बी घातलेलं, त्याला कुलूप तोडून जाळीचं दार तोडून काढलेलं साहेबांनी फोन.
बिना घरातून वापरून दार तोडतो, मग हा कुठला नियम तुमचा?
नाही, आता ते आता त्यांच्या वरच्या ते मॅनेजर होते ना, त्यांना आता मी बोलून घेणार होतो. ते केनवड्याचा मुलगा आहे, ते ऍक्च्युली तिथं टेक्निशियन म्हणून काम करतो.
त्या केनवडच्या एक एक साहेब, केनवडचं नाव सांगितलं, त्या केनवडच्या मुलग्यानं पण असंच केलंय. साक्यामध्ये जी शेतवडीत घर आहेत, परस्पर जायचं, तिची परवानगी घ्यायची नाही, बदलायचं, ती पण तक्रार केनवडा ऑफिसला.
त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहे सांगा. तो केनवड्याचा असू दे ना कुठला असू दे, त्याच्यावर काय कारवाई करणार?
घेतो खरोखर काय तर त्या चूक काय झाली असेल तर
नाही नाही, चूक नाही, त्याच्यावर कारवाई काय करणार आहे? आमची दारू मोडला, सगळं मोडला, तुम्ही ते जाऊन मीटर बसवला, नवीन मीटर बसवला, जुनं मीटर तुम्ही काढून घेतला, ते आमची जुनी मीटर होती तशी बदला, ही आमची मागणी आहे. तुम्ही कधी किती दिवसात बदलणार सांगा.
जुनी मीटर आमची फॉल्ट नव्हती.
नाही, आता ते कमर्शियलची सरसकटच बदलायची आहे.
मी काय म्हणतो साहेब, ते सरसकट बदलायचं त्याचं सरसकट असं म्हटलेलं नाही, त्यामध्ये पूर्व परवानगीशिवाय कुणाचीच मीटर बदलायची नाही.
त्यामुळे ते आम्ही
तुम्ही ही मीटर आता जी 9 बदललेलं आहे ती कधी बदलून परत आहे तशी जुनी बदलून कधी देणार सांगा आम्हाला. नाहीतर मग इथं फार मोठा उद्रेक होईल. आम्हाला काही तयारी करून मग इथं तुमच्याकडे माणसं घेऊन यावी लागतील. सगळी जेवढी तालुक्यामध्ये बदललं तेवढी सगळी माणसं घेऊन तुमच्या दारात आम्हाला काहीतरी तीव्र करावं लागेल. ते व्हायच्या अगोदर तुम्ही ताबडतोब ही 9 कधी बदलणार आहे सांगा. आणि जशा जशा तुमच्याकडे तक्रार येतील पूर्व परवानगीशिवाय बदललेले आहेत त्या सगळ्यांची मीटर तुम्ही होती तशी पहिली बदलून दिली पाहिजे.
आता त्यामध्ये कसं आहे, नवीन टॅरिफमध्ये त्या घरगुती ग्राहकांना त्यात 80 पैसे दिवसाचा वीज वापरले तर सूट पण आहे.
ते काय सांगू नका हो, त्याचा फायदे आम्हाला सांगूच नका. आमचं जुन्या मीटरमध्ये आमचं नुकसान आहे ना, आम्ही नुकसान सोसायला तयार आहे.
त्यात काही
जुन्या नवीन मीटरचा फायदे आम्हाला सांगूच नका. नवीन मीटरमध्ये आमचं समाधान नाही.
त्या घरकुलमध्ये ह्यांच्या त्या आधी हे ना मीटर बदलायला आणि कोंडून घातलं होतं दिवसभर.
बर.
18 मीटर बदलली ती.
हो.
ही काय काय पद्धत आहे? कोंडून घालून सुद्धा ती माणसं अजून दंडशाही मग आणि अजून दंडशाही करतात, याचा अर्थ काय?
मारहाण केली त्या.
म्हणजे तुमचा त्यांच्यावर अंकुश नाही आहे काय? मग त्या कॉन्ट्रॅक्टरचा तुमचं काय आहे?
नाही, ह्यांनी सांगितलं ना त्यांना.
दोन मिनिटं. नाही नाही, मला मला वेगळ्या अर्थानं बोलायचं आहे. समजा मीटर बदलणाऱ्याला कोंडून घातलं तरी तुम्ही त्याला आणि बदलायला संधी देता, कोणाचे पण मीटर ते बदलत येतात, ते तुम्हाला त्याला मान्य करता. म्हणजे मीटर बदल्यानंतर त्यांना जे काय मिळते त्यामध्ये तुमचा आणि काय आहे का?
नाही, तसा काही विषय नाही.
हा, मग तसा विषय नसेल तर मग ती का करतात? तुमच्या पुढे जाऊन का करतात आगाऊपणा?
ते मला सांगता येणार नाही. मी चेक करतो.
नाही, सिस्टीमला समजा तुमच्या झालेलं अपलोड झालेलं आहे, तुम्ही काय करणार? असं जे उदाहरण करंजिवण्याचं आहे, करंजिवण्यामध्ये एका महिलेनं ते तुमचं मीटर बसवायला विरोध केला, तरी पण त्यांचा अजून जुनं मीटर आहे, पण त्यांना 4 महिने झालं नव्या मीटर प्रमाणे बिल यायला लागलं. आता काय सांगतात की नवीन मीटरचं त्यावर हे मागलेलं आहे,
नंबर लॉक सिस्टम लॉक करते होती.
नंबर मागलेला आहे आणि मग जुनं मीटर तिथं आहे.
त्यामुळे त्याला
आज सुद्धा साहेब तिथे गेला तर जुनं मीटर आहे, परंतु त्या मीटरचं रिडिंग 0 बसलं दाखवल्यामुळे तिला 60-60 आणि 70 हजाराची बिल यायला लागले. जबाबदार कोण आहे त्याला? तो सगळा गलतापण आहे तुमचा.
हा.
त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे.
कुठे आहे?
करंजीवने वनिता लाड नावाची महिला आहे.
पाणी वाढत नाही थांबलं, मी वाढत नाही थांबलं.
मध्ये संकपाळ साहेबांना भेटलो होतो आम्ही मुरगुडच्या अंडर.
मुरगुडच्या अंडर ते काय?
त्यांनी त्यावेळी पुरता आम्हाला दुरुस्त करून दिलं.